आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार आणि डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांना राखी बांधण्यासाठी लाडक्या बहिणींनी आज गर्दी केली होती. यावेळी आमदार मोरे यांनी लाडक्या बहिणींना आशीर्वाद मागत सांगितले की विधानसभांसारख्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला भरभरून आशीर्वाद द्यावे अशी मागणी शिवसेनेचे कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी लाडक्या बहिणींकडे केली आहे.
लाडक्या बहिणींना काय तुम्ही आव्हान?
लाडक्या बहिणींना मी शुभेच्छा देतो की असंच आमच्या महाराष्ट्रावर जसं गेल्या या आलेल्या विधानसभा इलेक्शनला तुम्ही भरभरून भरभरून लाडक्या बहिणींनी आम्हाला सहकार्य केले, त्याचप्रमाणे येणाऱ्या या संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, महापालिका असेल आणि या सर्व लक्षात ठेवून या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या <clears throat> महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असेल, यांच्यावर असंच बहिणीने प्रेम दाखवून आणि या संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे इलेक्शन आहेत त्याच्यावर भरभरून भरभरून आशीर्वाद द्यावा अशी मी बहिणींना मागणीच करतो आणि त्यांना आशीर्वाद द्यावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.